नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण झणझणीत असा कोलंबीचा रस्सा बनवणार आहोत. तर मग चला आपण सुरुवात करूया. तर मी इथे सफेद कलरची कोलंबी घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता कोलंबी एकदम मस्त ताजी आहे, मोठी मोठी कोलंबी आहे. आता ही मी कट करून घेतलेली आहे, 2-3 पाण्यामध्ये स्वच्छ धुवून पण घेतलेली आहे. आणि या कोलंबीमध्ये ना काळा धागा असतो, तो आपल्याला कंपल्सरी काढायचा आहे. जर तुम्ही काढला नाही ना तर मग तो आपल्याला आपल्या पोटाला त्रास होतो, त्याच्यामुळे कोलंबीमधला काळा धागा काढायचा आहे. आता आपण त्यामध्ये मीठ टाकणार आहोत. आपण रस्सा किती बनवते त्याप्रमाणे आपल्याला मीठ टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला हळद टाकायची आहे आणि हिंग. त्यासोबत आता आपल्याला आलं आणि लसूणचा मी इथे ठेचा करून घेतलेला आहे, तो पण आपल्याला यामध्ये टाकायचा आहे. आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक 10 मिनिट आपल्याला झाकून ठेवायचं आहे. जर तुमच्याकडे वेळ नसेल तर तुम्ही नाही झाकून ठेवलं तरी काहीच हरकत नाही, पण असं लावून ठेवलं ना तर आपल्या कोलंबीला मसाला चांगला लागतो. तर आता मी 10 मिनिट असंच ठेवणार आहे. तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करणार आहोत. तर आता वाटणासाठी मी इथे एक टोमॅटो घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे आणि ओलं खोबरं घेतलेलं आहे. कोलंबीच्या रश्याला ना तुम्ही ओल्या खोबऱ्याचं पण वाटण केलं ना तर रस्सा मस्त लागतो, चव छान येते. तर कढईत तेल टाकलेलं आहे. आता तेल तापलं की मग आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाकणार आहोत. एक 2 मिनिट परतवणार आहोत. त्यानंतर आपण लसूण टाकणार आहोत. मच्छी असेल ना तर लसूण नक्कीच जास्त घ्यावा. एक 2-3 मिनिट मस्त परतवून घ्यायचं. चांगला आपला कांदा लसूण सोनेरी होईपर्यंत चांगला असा परतवून घ्यायचा आहे, नाहीतर मग ना रश्श्याला चांगली चव नाही. त्यामुळे कांदा आणि लसूण चांगला असा परतवून घ्यायचा आहे आपल्याला. आता आपण वाटण तयार केलेलं आहे ते टाकायचं आहे. वाटण करताना ना पाणी थोडं कमी घ्या, म्हणजे ना असं तेलामध्ये फ्राय करताना जास्त उडत नाही, आपला गॅस वगैरे पण खराब नाही होत जास्त. मी इथे 1-2 चमचे फक्त वाटणामध्ये पाणी टाकलेलं आहे. आता एक 2-3 मिनिट चांगलं असं परतवून घेणार आहोत आपण हे वाटण.
आणि आता आपण यामध्ये घरगुती मसाला टाकणार आहोत. मी इथे 1-2 चमचे घरगुती मसाला टाकते, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. आणि आपल्याला ना चांगलं असं तेल सुटेपर्यंत मस्त परतवून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला आपल्या रश्श्याला ना तरी मस्त येते, कलर पण मस्त येतो. असं वाटण चांगलं परतवून घेतलं ना तर कलर पण छान येतो आपल्या रश्श्याला. आता तुम्ही बघू शकता तेल सुटत चाललेलं आहे, वाटण मस्त फ्राय करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये मॅरिनेट केलेली कोलंबी टाकणार आहोत. आणि त्यासोबत मी इथे एक बटाट पण घेतलेला आहे सोलून. कोलंबीच्या रश्श्यात ना बटाट मस्त लागतो, आपल्या रश्श्याला चव पण खूप छान येते. जर तुम्ही कधी टाकला नसेल ना तर एकदा नक्की टाकून बघा, आपल्या रश्श्याला ना मस्त चव येते बटाटे टाकल्यानंतर आणि बटाट पण मस्त लागतो. आता पाणी टाकायच्या आधी चांगलं असं परतवून घ्यायचं 1-2-3 मिनिट. पाणी टाकायची घाई नाही करायची, म्हणजे आपला मसाला पण मस्त लागतो कोलंबीला. आता आपल्याला यामध्ये पाणी टाकायचं आहे. आपला रस्सा किती आहे त्याप्रमाणे आपल्याला पाणी टाकायचं आहे. पुन्हा एकदा आपण चांगला असा मिक्स करून घेणार आहोत. आणि आता आपण यामध्ये चिंचेचा कोळ नाही टाकलेला, कारण आपण बटाट टाकलेला आहे. जर चिंचेचा कोळ तुम्ही आधीच टाकलात ना तर तो बटाट लवकर शिजत नाही, त्याच्यामुळे आपण शेवटी टाकणार आहोत चिंचेचा कोळ. आता झाकण ठेवून आपण आता एक 5-6 मिनिटाने चेक करणार आहोत. तुम्ही बघू शकता आपल्या रश्श्याला कलर पण किती मस्त आलेला आहे, झणझणीत असा होणार आहे आपला रस्सा. तर एक 5-6 मिनिटाने आपण चेक करणार आहोत. आता एक 5-6 मिनिट झालेली आहेत. कोलंबीला काही जास्त वेळ नाही लागत शिजायला, फक्त आपण बटाट टाकलेला आहे, तो बटाट शिजेपर्यंत आपण उकळ काढून घेणार आहोत. आता आपण बघणार आहोत बटाट आपला शिजलेला आहे की नाही तो. आपला बटाट पण आता मस्त असा शिजलेला आहे. आता आपण यामध्ये चिंचेचा कोळ टाकणार आहोत आणि आणखीन 2-3 मिनिट मस्त उकळ काढून घेणार आहोत.
2-3 मिनिटांनी आपण आता चेक करणार आहोत. हे पहा, आता 4-5 मिनिट झालेली आहेत. आपला रस्सा इथे मस्त असा तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता कलर पण मस्त आलेला आहे आणि रश्श्याला वास तर मस्त सुटलेला आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. चला तर मग आता कोलंबीचा आपला रस्सा मस्त तयार झालेला आहे. कलर पण मस्त आला आणि तर्री पण मस्त आलेली आहे. आता आपण सर्व करणार आहोत. अशा कोलंबीच्या रश्श्यात ना कधीतरी तुम्ही बटाट टाकलात ना, मी तर नेहमीच टाकते कारण मला खूप आवडतो असा रस्सा, मस्त लागतो असा कोलंबीचा रस्सा. लहान मुलांना पण कोलंबी आवडते कारण त्यामध्ये काटे वगैरे नसतात. तर आपला कोलंबीचा झणझणीत असा रस्सा इथे मस्त तयार झालेला आहे. भाकरी, चपाती, भात कशासोबत पण मस्त लागतो हा रस्सा. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.